आजचा विषय योगस्थ कुरु कर्माणि म्हणून म्हटलेला आहे. हा जो भाग म्हणजे श्लोक आहे हा गीतेमधल्या दुसऱ्या अध्यायात 48वा श्लोक आहे. मला पाठ नाही आहे, इथे लिहिलेला आहे. श्लोक पाठ असेल एखाद्या वेळेस, माहीत नाही. तर योगस्थ कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनंजय म्हणून म्हटलाय. आणि सिद्ध्यसिद्ध्यो समो भूत्वा समत्वं योग उच्यते. पूर्ण श्लोक हा आहे. आपला विचार जो आहे तो कर्म आणखीन तो योगस्थ होऊन कसं करायचं हा मुख्य विचार आपला आहे ह्याच्यातला. बाकीचं सगळं त्याच्या अनुषंगिक आहे. जी स्थितप्रज्ञाची लक्षणं आहेत त्यांच्याजवळ हा येतो. आणि कर्म म्हणजे काय, अकर्म म्हणजे काय, विकर्म म्हणजे काय, गहणा कर्मणो गती वगैरे म्हणतात. हा मोठ्या मोठ्यांना प्रश्न पडतो. एक फार छान संस्कृत सुभाषित आहे की श्रुतिर्विभिन्ना स्मृतिरपि भिन्ना नैको ऋषि यस्य वचः प्रमाणम धर्मस्य पंथा निहिता गुहायाम महाजनो येन गतस्स पंथः.
आपण हे शेवटचं वाक्य ऐकलं असेल. पण श्रुती अनेक आहे, स्मृती वेगवेगळ्या आहेत, ऋषी अनेक आहेत आणि प्रत्येकाचं वचन म्हटलं तर प्रमाण आहे, पण प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. मग धर्माचा जो पंथ आहे, कसं वागावं, काय करावं, निहित गुहायाम म्हणजे महाकठीण आहे, लपलेलं आहे आपल्यासाठी, आपण काय करायचं आपल्याला कळत नाही, फार कठीण आहे. मग अशा वेळी माणसाने काय करायचं? महाजनो येन गतस्स पंथा. येथ वडील जे जे करीती तया नाव धर्म ठेवीती, येर तेची अनुष्ठिती सामान्य सकळ. हे ऐसे असे स्वभावे म्हणून कर्म न सांडावे, कर्म करायचंय पण कसं करायचं? प्रश्न सगळ्यात येतो तो कसं करायचं. व्यवहारात आपल्याला कर्माच्या शिवाय एक क्षणभर सुद्धा राहणं शक्य नाही. मी कर्मच करणार नाही असं जर का म्हटलं तर श्वास बंद करणार आहात का? खाणं पिणं बंद करणार आहात का? कर्म म्हणजे सगळीच झाली ना, ती सहज कर्म आहेत. सहज कर्म जी आहेत ती टाकूच शकत नाही आपण. फार तर बाकी काही न करता बसू, पण बसण्याचं कर्म आहे. हालचाल न करता बसणं सोपं आहे का? ध्यानाला बसतो तेव्हा आपल्याला कळतं किती कठीण आहे ते. एका जागी शांतपणे पाय न हलवता, हात न हलवता बसून राहणं फार कठीण कर्म आहे ते. म्हणजे मग कर्माचा काय करायचं नक्की, मी कसं काम करायचं? भगवंत सांगतात की योगस्थ कुरु कर्माणि. कर्म म्हणजे आपण जे जाणीवपूर्वक करत असतो ते. सहज जे असतं म्हणजे लहान मुलांचं जे असतं कर्म ते वेगळं, त्याला फळ नाही. पण शास्त्र सांगतं की आपण जे काही करतो तर त्याला तेवढंच फळ Action and reaction, equal and opposite, तशा पद्धतीचं आहे. म्हणजे कुठच्याही कर्माला, पण कुठचं कर्म, काही कर्म अशी पण आहे की ज्याला फळ नाही आहे, मग फळ न देणारी कर्म आम्ही कशी करायची? संगन त्यक्त्वा वगैरे म्हटलेलं आहे, योगस्थ म्हटलेलं आहे. योगस्थचा अर्थच हा आहे की मला जीव, माझा जीव ब्रह्माशी जोडून देणार, मध्ये आड येतं कर्म. मग ह्या कर्माचा त्याग मी कसा करायचा? काम तर करायचं आहे पण त्याग करायचा आहे. याला वदतो व्याघात म्हणतात. कर्म करायचा आहे पण आणि त्याग पण करायचा आहे. वदतो व्याघात म्हणजे बोलण्यात बोलणं नाही, सरळ भाषेत. जरा एखादा पारिभाषिक शब्द टाकलेला बरा असतो, नाहीतर वाटायचं की ही बाई सरळ साधं बोलतीये, काय अर्थ आहे, एखादा टाकावा. तेव्हा आपण जे कर्म करतो तर ते कर्म काय पद्धतीने केलं असता त्याचा आपल्याला त्रास होणार नाही. योगस्थ, योग आपल्याला जमवायचा आहे. मग म्हणून ते जे कर्म आहे ते संगन त्यक्त्वा
धनंजय, संग टाकायचा. कसला संग टाकायचा? कर्मफळाचा संग टाकायचा. कर्मफळाचा संग टाकायचा ह्याचा अर्थ फळ घ्यायचं नाही असं आहे का? अजिबात नाही. इथे कर्माचे अनेक प्रकार दिलेले आहेत, मी त्यांच्याबद्दल काहीही बोलणार नाही आहे, ते वाचू शकता. अनेक प्रकार दिलेले आहेत. पण आपलं जे नेहमीचं व्यवसाय कर्म असतं, जर का मला त्याच्यातनं मोबदला मिळाला नाही तर माझा उदरनिर्वाह कसा चालेल? जर का मी प्रॉफिट माझ्या व्यवसायातनं घेतला नाही तर कसं काय व्हायचं? माझ्याकडे काही पिढ्यानपिढ्या चालत आलेलं भलं मोठं धनाची पुंजी नाही की मी वाटू शकेन. मला माझा जर का पोट पाणी सगळं घरदार त्याच्यावर अवलंबून असलं तर योग्य तेवढा, हा महत्त्वाचा मुद्दा आहे, योग्य तेवढा मोबदला त्याच्यातनं आलाच पाहिजे, प्रॉफिट मिळवलाच पाहिजे. फक्त प्रॉब्लेम जो येतो ना तो एवढा मला मिळालाच पाहिजे. आमच्याकडे एक डॉक्टर होते, MD होते, तर ते म्हणायचे की मी ठरवलेलं आहे दिवसातनं मला 1000 रुपये मिळाले पाहिजेत. त्या जुन्या काळात दिवसात 1000 मला मिळाले पाहिजेत. प्रॅक्टिस तर बेताची होती, विचित्र स्वभाव होता जरा त्यामुळे. आणि मग 2-3 पेशंट येऊन गेले, मग आता शेवटच्याकडनं मी घेणार म्हणे, दवाखाना बंद करायची वेळ झालेली आहे, 500 रुपये कमी पडतायत, तेवढे मी घेणार त्याच्याकडनं.
जास्त आले तर पुढल्याला माफ करणार का? एखाद दिवशी जर का जास्त आले आणखीन त्याच्यानंतर पेशंट आला तर त्याच्याकडनं घेणार नाही असं करतात का? नाही करत. म्हणजे मला एवढं मिळालंच पाहिजे हा जो आहे ना तो चुकीचा आहे. तिथे फळाची आपली अपेक्षा असते, एवढं मला फळ मिळालं पाहिजे हे नाही. प्रॉफिट किती पर्सेंट घ्यायचा हे बरोबर आहे, पण आज मिळाला नाही म्हणून काळजी नाही. जे मिळेल ते स्वीकारायचं. आपल्याकडनं पूर्ण प्रयत्न करायचे, पूर्ण माझे सगळे जे काय ज्ञान आहे म्हणा, एनर्जी आहे, सगळं लावायचं त्याच्यात, सगळ्या बाजूनी व्यवस्थित काम करायचं आणि नंतर त्याचं फळ मला एवढं मिळालंच पाहिजे हा विचार न करता जे फळ मिळेल ते ईश्वर इच्छा म्हणून, माझं प्रारब्ध म्हणून, नियोजित त्याचं एवढंच होतं तेवढं घ्यायचं. प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची वाढे मान, तुकाराम महाराज म्हणतात. मान सन्मानासाठी कोणी कोणी हपापलेले असतात. प्रारब्धेची जोडे मान, हे सगळं लक्षात घ्यायचं. जर का प्रारब्ध असलं तर नको असला तरी देखील येतं. तिथे आपल्याला चॉईस नसतो. ईश्वराच्या बाबतीत बरंचसं आपलं चॉईसलेस एक्झिस्टन्स असतो, पण तो आपण लक्षात घेत नाही. आपल्याला चॉईस आहे असं आपल्याला वाटतं. आपल्याला कर्माचं स्वातंत्र्य आहे, कर्म करण्यासाठी स्वातंत्र्य आहे, कसं करायचं त्याचं स्वातंत्र्य आहे. फळाच्या बाबतीत आपल्याला स्वातंत्र्य नाही, अजिबात आपल्याला स्वातंत्र्य नाही आहे. काय फळ मिळणार, किती फळ मिळणार हे सगळं त्या ईश्वराच्या वरती अवलंबून असतं. पण ईश्वरावरती का अवलंबून असतं? वास्तविक ते माझ्यावरती अवलंबून असतं. आपण म्हणतो ईश्वरावर अवलंबून असतं, बरोबर आहे, ते ईश्वराच्या नियमांवरती अवलंबून असतं. आपण समाजात वावरतो, समाजाचे किंवा आपल्या जो सरकार असतं त्याचे काही नियम असतात, त्याप्रमाणे आपल्याला वागायला लागतं. आणि ते जर का तोडले तर त्याच्याबद्दल आपल्याला शिक्षा होते. चोरी करायची नाही आहे, चोरी केली, पकडला गेला, काही उपाय चालला नाही, शिक्षा होते. म्हणजे तिथे का झाली शिक्षा? चोरी केली म्हणून, ते नियम होते ते तोडले म्हणून. तसं मी कर्म करताना जर का ईश्वराचे नियम मी तोडले तर आपल्याला त्यांनी जी शिक्षा त्याच्या संहितेत लिहून ठेवलेली आहे ती होणार आहे. बरं, मी त्याचा एक मोठा नियम आहे की करावे तसे भरावे, उसणे द्यावे घ्यावे लागते, समर्थ सांगतात.
मग हा जर का त्याचा नियम आहे, मी जे जे करीन तसंच फळ मिळेल, हा जर का त्याचा नियम आहे, तर मला जे फळ मिळालं आहे ते मी केलेल्याचं आहे ना, हा विचार आपण करत नाही. मी जे ह्या जन्मी नसेल, मागच्या कुठच्या तरी जन्मात असेल, त्याच्यासाठी संचित, प्रारब्ध आणि क्रियमाण हे जे तीन ईश्वराचे <clears throat> नियमातलं आहे ते समजावून घ्यायला हवं. की संचित म्हणजे अनेक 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 मानवी जन्म आपले झालेले आहेत, लक्षावधी झालेले असतील, 84 लक्ष फेऱ्यातनं जाऊन एक मानवी जन्म मिळतो वगैरे म्हणतात. की चुकून जेव्हा पाप आणि पुण्य समसमान होतं त्यावेळी मानवी जन्म मिळतो. याच्या बाबतीत मला नेहमी जी कथा आठवते ना ती ते माकड आणि मांजराची गोष्ट आहे ना. मांजरं लोण्याचा गोळा चोरतात आणि भांडण करतात की वाटून कसं घ्यायचं. माकड तिथे येतं, ते म्हणतं की काही प्रश्न नाही, मी तराजू घेऊन येतो आणि तुम्हाला समसमान वाटणा करून देतो. एका ह्याच्यात मोठा गोळा टाकतो, एका ह्याच्यात लहान टाकतो. मोठ्या गोळ्यातला काढायला हवं, स्वतःच्या तोंडात टाकतो इकडे न टाकता, तोपर्यंत इकडचा पारडं खाली जातं, त्यातला घेतो. समसमान ते पारडी होतच नाहीत. तसं आपल्या कर्माचं चालतं की त्या कर्मातलं पाप संपतं, पुण्य शिल्लक राहतं, पुण्य संपतं, पाप जास्त होतं. समसमान व्हायला चुकून कधीतरी तो काटासारखा होतो आणि माणूस जन्म आपल्याला मिळतो. म्हणून माणसाचा जन्म कठीण आहे. दुर्लभम त्रयमेव एतत् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्व मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रय. आपण भाग्यवान आहोत, आपल्यापैकी अनेकांना तिन्ही मिळालेलं आहे. मनुष्यत्व म्हणजे माणसासारखं वागणं, केवळ माणसाचा देह नाही. मनुष्यत्व, मुमुक्षुत्व, ज्या अर्थी इथे आलोय त्या अर्थी कुठेतरी मोक्षाची इच्छा आहे. महापुरुष संश्रय, अनेक जण यातले अनुग्रहित आहेत. महापुरुषांचा आपल्याला आश्रय मिळालेला आहे. आपण म्हणतो आम्ही गुरु केले, आपण गुरु नाही करत, ते आपला स्वीकार करतात. हे आपल्याला मिळालंय, मग याचा फायदा घ्यायचा आहे. तो फायदा कसा घ्यायचा, तर हे अनेक जन्म जे सगळे कर्मांचा साठा आहे, ज्याला संचित म्हणतात, त्यातला थोडासा भाग, कुठला भाग ईश्वराच्या व्यवस्थेप्रमाणे येते, जो फळ द्यायला तयार झालेला आहे एवढा भाग. ते कसं ठरतं? आपलं कर्म कुठलं जास्त स्ट्रॉंग आहे ते पूर्ण करण्यासाठी परिस्थिती कशी अनुकूल आहे, ज्या जीवांशी आपलं देणं घेणं आहे त्या जीवांचं कर्म कसं आहे, ते कुठच्या योनीत जन्माला येणार आहेत, ती परिस्थिती कशी असणार आहे, किती फॅक्टर आहेत विचार करा.
माइंड बॉगलिंग म्हणतात तसं आहे की हे कसं काय होतं. आणखीन त्या सगळ्या परिस्थितीत आपल्याला जन्म येतो. कुठला जन्म मिळायचा म्हणजे कुठल्या घरी मिळायचा, कसा देह मिळायचा, स्त्रीचा मिळायचा, पुरुषाचा मिळायचा, पुढचं कसं व्हायचं, हे सगळं देण्याघेण्यावरती अवलंबून आहे. हे लक्षात घ्यायचं. कोणाच्या पोटी जन्म येणार हे आपण चॉईस नाही आहे आपला. भाऊ बहीण कोण असावेत, नातेवाईक कोण असावेत, हे सगळं त्या देण्याघेण्यावरती ठरतं. कुठला जीव आपला भाऊ म्हणून जन्माला येणार आहे, कुठला जीव आपल्या आई म्हणून जन्माला येणार आहे, आपल्याला काहीही माहीत नसतं. आणखीन ईश्वराच्या नियोजनाप्रमाणे जे आपलं देणं घेणं असेल तसाला त्याप्रमाणे आपल्याला जन्म मिळतो, भोवतालची परिस्थिती मिळते. ह्या परिस्थितीत ईश्वराचं सगळं स्वीकारून आपण आपलं कर्म करायचं आहे. आणखीन परत ही वेळ येऊ नये म्हणून निष्काम करायचं आहे, म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता करायचं आहे. आजवर फळाची अपेक्षा ठेवून केलं कर्म म्हणून ते फळ भोगण्यासाठी आपल्याला हा जन्म घ्यायला लागलाय. काहीतरी इच्छा मनात धरल्या त्यांचं वासनेत रूपांतर होतं. वासना म्हणजे संस्कार. जेव्हा त्या इच्छा परत परत निर्माण होतात की ध्यायतो विषयान पुंसः संगस्तेषुपजायते संगात संजायते कामः कामात वगैरे वगैरे आपल्याला माहिती आहे. मग हा जो आपलं मनात संग धरून ठेवतो त्याचे संस्कार उमटतात. जे आपण बघतो ऐकतो सगळ्याचे संस्कार आपल्या अंतःकरणावर उमटतात आणि त्याचं रूपांतर वासनेत म्हणजे दृढ संस्कारात होतं. ह्या संस्कारांप्रमाणे जन्म येतो. तुकाराम महाराजांचाच मला वाटतं अभंग आहे, खात्री नाही, की झाड जाणीजे फुले, मानस जाणीजे बोले, भोगे जाणीजे केले पूर्वजन्मीचे. आपल्याला काय भोग मिळतायत हे कसं ठरतं, तर आपण पूर्वजन्मी काय केलं होतं त्याच्यावरनं ठरतं. जर का मला या जन्मी कोणाकडनं दुःख मिळत असलं, मी त्याला दुःख दिलं असलं पाहिजे. तो ज्या पद्धतीने दुःख देतोय त्या पद्धतीने मी त्याला छळलं असलं पाहिजे. मला जर का कोणी अकारण मदत केली, मी त्याला कधीतरी केली पाहिजे. कृतज्ञता ठेवायची, पण हे स्वीकारायचं की हे सगळं माझ्या कर्मांचं फळ आहे. असं जर का केलं तर कोणाच्याबद्दल आपल्याला आकस राहत नाही, दुष्टबुद्धी किंवा हे काहीही राहत नाही. आपलं मन स्वच्छ राहतं, योगस्थ राहतं, होऊ शकतो आपण. कारण शांत मन असल्याशिवाय आपण त्या परमात्म्याचा विचार करू शकत नाही.
हे सगळे जे कर्माचे सिद्धांत आहेत ते आपल्याला योगस्थ होण्यासाठी आहेत. आणखीन यासाठी आज ह्या जन्मात तरी आपण जी कर्म करायची ती कसलीही अपेक्षा न ठेवता अशी करत जायची. फळाची अपेक्षा नाही ठेवायची, त्याला निष्काम कर्म असं नाव आहे. आणखीन ते जेव्हा खरं साध्य होतं तेव्हा नैष्कर्म्य सिद्धी असा मोठा शब्द आहे त्याला. नैष्कर्म्य सिद्धी म्हणजे मुद्दाम विचार करून फळाचा त्याग करायला लागत नाही, केवळ फळ अपेक्षा नाही एवढं पुरत नाही, ते ईश्वरार्पण करायला लागतं. कमीत कमी अपेक्षा तरी ठेवू नका. आपल्या साध्या साध्या अपेक्षा असतात हो. काय आमचं चुकलं, एवढं आम्ही मरमर मरतो घरात, पण कोणीतरी कधी चांगलं म्हणतं का आज स्वयंपाक फार छान झालाय हो, एवढं चांगलं केलं? नाही म्हणत. म्हणजे आमच्या काय अपेक्षा आहेत की घरातल्या लोकांनी मला ॲप्रिशिएट करावं, चांगलं म्हणावं. निष्काम कर्म चुलीत, स्वयंपाकघराचं बोलते म्हणून चुलीत टाकलं ते. म्हणजे प्रत्येक बाबतीत आपली अशी बारीक बारीक अपेक्षा असते आणि ह्या अपेक्षा सुद्धा आपल्याला मोक्षाच्या आड येतात, योगस्थ राहण्याच्या आड येतात. ह्याला परोपजीवी असं काका म्हणतात. आपल्या सुखासाठी आपण लोकांच्यावरती अवलंबून राहतो. हा कर्माचा भाग आहे, हे योगस्थ होण्याचा भाग आहे, प्रॅक्टिकल भाग चाललेला आहे हा सगळा. अनेक गोष्टींवरती आपण अवलंबून राहत असतो आणि हे आपलं अवलंबून राहणं जे आहे तर ते म्हणजे निष्काम कर्म, त्याला पूर्णपणे काळीमा फासतो आपण. कुठच्याही गोष्टीत आपल्याला अमुक हवाय म्हटलं, मला ॲप्रिसिएशन हवाय म्हणा किंवा याचं एवढं फळ मला मिळालं पाहिजे. पगाराच्या बाबतीत नाही, पगार पाहिजे आपल्या ह्याच्याप्रमाणे पाहिजे, बढतीसाठी प्रयत्न पाहिजे, पगारवाढीसाठी प्रयत्न पाहिजे, ते निष्काम करता येणार नाही. पण जे धर्मकर्म आहे, आणखीन जे कर्तव्यकर्म आहे, ह्या बाबतीत पूर्ण निष्कामता हवी, संपूर्ण. देहकर्म आपलं चालूच असतं, तिथे निष्कामता म्हटलं ना तर तो मग आपण रजोगुणात वगैरे जातो. देहकर्म जर का देहाला नटवायचं वगैरे म्हटलं तर तो रजोगुणाचा भाग जातो, तो आत्ता आपला विचार नाहीये. पण कर्तव्य कर्म जी आहेत, आपण कुठच्या ह्याच्यात जन्म घेतलाय, काय परिस्थितीत घेतलेला आहे, ह्या सगळ्या बाबतीत आपली काही कर्तव्य येतात, आपले रोल बदलतात, त्या रोलप्रमाणे आपली कर्तव्य असतात. ती सगळी कर्तव्य कुठलाही अपेक्षा न ठेवता माझं काम म्हणून मी करत जायचं आहे.
सोपं नाही आहे, मान्य आहे, पण शक्य आहे. परमार्थ सोपा नाही आहे, शक्य आहे, हे लक्षात घ्यायचं. चणे खावे लोखंडाचे तेव्हा ब्रह्मपदी नाचे असं म्हणतात. लोखंडाचे चणे खरे खायला लागत नाहीत, पण कधी सोपे आहे, सोपे आहे, चित्त सहाय्य झाली या. आपलं चित्त सहाय्य होत नाही, आपलं मन 10 ठिकाणी ओढ घेतं. चित्त, मन, बुद्धी सगळे एका अर्थाने मी वापरते. 10 ठिकाणी ओढ घेत असतं, ते आपल्याला हे करून देत नाही. म्हणून ते जर का सहाय्यभूत झालं, त्याच्यासाठी परत वैराग्य यायला लागतं, विचार यायला लागतो, विवेक यायला लागतो. आपण ह्या बेसिक गोष्टी ज्या आहेत, शमादी षटक, विवेक, वैराग्य, मुमुक्षुत्व, त्याच्याशिवाय परमार्थात पुढे जाऊ शकत नाही. त्या लागतातच, पण त्या हळूहळू हे सगळं हातात हात घालून जातं. हे लक्षात ठेवायचं की मी आधी विवेक कमवेन, वैराग्य कमवेन, मग शमादी षटककडे जाईन, असं नाही आहे. हे सगळं एकदम आपल्याला करायचं आहे. हे विचार जे आहेत हे आपल्याला पूर्णपणे सतत करत राहायला लागतात. आणखीन नेहमी वागताना, कर्म करताना जर का ते ईश्वराच्या स्मरणात केलं, आपोआप ते ईश्वराला अर्पण होतं. मी तुला अर्पण करतीये, गरज नाही आहे, त्याच्या स्मरणात करा, ते अर्पण होतं. नाम अखंड जेव्हा आपण घेतो ना, तर तेव्हा ते आपोआप अर्पण होतच असतं. पण जर का आपण मध्ये मी आणला तर मग ते अर्पण होणार नाही. तो माझ्याकडून करून घेतोय. आपल्या हातात काय आहे सांगा बरं? किती गोष्टी आपण खरोखरी मी ठरवलं म्हणून झालं, अजिबात नाही. प्रारब्ध साह्य होतं म्हणून झालं. आपण सगळे पुरेसे मोठे आहोत की आपल्याला हा अनुभव आहे की आपण एक ठरवतो आणि त्याप्रमाणे घडतं असं अजिबात नाही. खूप वेळा हे अनुभव आलेले आहेत. मग हे लक्षात ठेवायचं की हे ज्या अर्थी ईश्वरी नियोजन होतं त्या अर्थी ते माझ्या कल्याणाचं असलं पाहिजे. जे घडेल त्याच्यातनं माझं कल्याण होतं. खूप दुःख भोगायला लागतात. समर्थ काय सांगतात? जो संसार दुःखे दुखवला, त्रिविध तापे पोळला, तोची एक अधिकारी झाला परमार्थासी. म्हणजे बहुदुःख भोगिले जेणे तयासीच परमार्थ बाणे. जर का आपलं ध्येय परमार्थ असलं तर येऊन द्या ना दुःखांना, त्यांनी मला वैराग्य मिळणार आहे, त्यांनी माझ्या पापांचा आपोआपच क्षय होतोय ना. ज्या अर्थी दुःख मी भोगते त्या अर्थी माझ्या पापांचा क्षय होतोय. काय बिघडलं?
त्याच्याकडे पाहायची दृष्टी बदलायची आपली. ही जर का आपण दृष्टी बदलू शकलो की पापांचा क्षय होऊन गेलेला आहे. <clears throat> आता पुण्याचा भोग शिल्लक आहे. पुण्याचा भोग आहे म्हणजे मला ते ईश्वराकडे नेणार आहे. पुण्याचा भोग आहे म्हणजे मला बाकी जगातले भोग हा नाही विषय, मला ईश्वराकडे ते नेणार आहे. म्हणजे कर्म जे करायचं आहे ते अशा पद्धतीने आपल्याला योग साधून देतं. आपला विचार फक्त त्याच्या मागचा बदलायचा आहे. जे काही घडेल तर ते अशा पद्धतीने जर का आपण त्याचा स्वीकार केला, या भावनेने स्वीकार केला तर आपल्याला ते निश्चितपणे मुमुक्षुत्व आपलं तीव्र होत जातं, ईश्वराच्या जास्त जवळ घेऊन जातं. आपला सगळ्या बाजूने म्हणजे लौकिक तर आपलं प्रारब्धात असेल ते मिळणारच आहे आपल्याला. जोपर्यंत आपण प्रयत्न करतोय तोपर्यंत त्याला कोणीही अडवू शकणार नाहीये. आता गोष्ट सांगायला वेळ नाही म्हणून मी सांगत नाहीये. गोष्टी ऐकायला आवडतात. किती वेळ आहे अजून? 5 मिनिटं. ती एका राजाची कथा आहे की एक खूप गरीब माणूस होता, नेहमी दरबारात यायचा. राजाला त्याची दया येते. तो ठरवतो की ह्याला आपण धन देऊया. तो काय करतो की एक भोपळा आणतो, मागवतो, पोकळ करतो तो आणि म्हणजे छोटंसं भोग पडून त्याच्यात भरपूर धन भरतो. आणखीन तो जेव्हा माणूस येतो तेव्हा त्याला तो भोपळा देतो. तो माणूस म्हणतो की राजाने देऊन देऊन मला काय दिलं तर भोपळा. निघतो घरी जायला, स्वतःच्या नशिबाला बोल लावत लावत. कोणीतरी त्याला दिसतं, त्याला तो भोपळा देतो, त्याच्याबद्दल दुसरी भाजी बिजी काहीतरी घेतो आणि घरी जातो. तो माणूस मोठा सुंदर भोपळा आहे, आपण राजाला देऊया. राजाकडे जातो, राजाला देतो. राजा म्हणतो की ह्याच्या प्रारब्धात दिसत नाहीये. दुसऱ्या दिवशी परत त्याला तोच भोपळा देतो. परत तीच सगळी कथा होते, राजाकडे जातं. तिसऱ्या दिवशी पुन्हा त्याला तोच भोपळा मिळतो. पण त्यावेळे तो घरी नेतो आणि त्याच्या हातातनं तो सटकतो, फुटतो. मग त्याला कळतं, मग त्याला प्रश्न पडतो की 3 दिवस मला मिळत होता तो, पण मग का नाही मला हे धन मिळालं? वेळ आली नव्हती.
प्रारब्धाची वेळ यायला लागते. आपल्याला जरी कितीही मिळालं तरी ते आपल्याला लाभत नाही, मिळत नाही. म्हणजे प्रारब्धाचं हे सांगतीये देणं, त्याच्यावरती जो आपल्याला भरोसा ठेवायचा की मी प्रयत्न केलेला आहे, जेवढं मिळायचं फळ तेवढं मिळणार आहे, त्याच्या पलीकडे मिळणार नाही आहे, त्याच्याहून कमीही मिळणार नाही जोपर्यंत मी प्रयत्न करते तोपर्यंत. प्रयत्न पुरेसा केला नाही तर प्रारब्ध त्याचं सगळं देणं देणार नाही. पुरेसा प्रयत्न हवाच, सगळं बळ लावून सगळा प्रयत्न असला तर प्रारब्धात जेवढं आहे तेवढं सगळं आपल्याला मिळणार आहे. आणखीन ते सगळं ईश्वरार्पण बुद्धीने, मला एवढं हवं हा विचार न ठेवता निष्काम पद्धतीने असं जेव्हा आपण करतो त्यावेळी ते योगस्थ आपण राहतो. म्हणजे त्यांनी आपला योग साधतो, निष्काम कर्मयोग ज्याला म्हणतात तो आपला साधतो. आता वेळ नाही आहे त्यामुळे बाकीचं हा नेव्हर एंडिंग विषय आहे. म्हणजे ह्याच्यावरती, या कर्माच्या सगळ्या प्रकारांवरती याच्यावरती एक संपूर्ण अभ्यासवर्ग घेता येईल एवढा मोठा हा विषय आहे. तो मला 20 मिनिटात पूर्ण करायला सांगितला. आणखीन एक गोष्ट सांगते आणि थांबते. <laughs> एक इंग्लिश ब्रिटिश हा होता लेखक, आणखीन वक्ता, फार प्रसिद्ध होता. बरेच पैसे घ्यायचा त्याच्या व्याख्यानांचे. एकदा त्याला बोलवायला गेले. त्यांनी विचारलं की तुम्हाला मी किती वेळ बोलायला हवा आहे? ते म्हणाले की साधारण 1.5-1 तास. ठीक आहे म्हणाला, मी 100 पाऊंड घेईन. त्यांना जास्त वाटले. ते म्हणाले नाही, मग 0.75 तासच बोला. तर म्हणाला ठीक आहे, मी 200 पाऊंड घेईन, पण मग अर्धाच तास बोललात तर 300 घेईन. म्हणजे हे कसं काय, हे उलट आहे. त्याच्यावरती त्यांनी सांगितलं की तोच विषय थोडक्यात मांडायला. <laughs>